लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेअर्स मार्केटमध्ये ऑनलाईन गुंतवणूक करण्याचा आमिष देत चार गुंतवणूकदारांना तब्बल 29 लाखांचा गंडा घालण्यात आलेला आहे. सायबर पोलिसात याबाबत फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की एप्रिल ते 3 जुलै या कालावधीत फिर्यादी यांच्या मोबाईलवर अनोळखी कंपनीची लिंक आली. यामध्ये ऑनलाईन शेअर्स ट्रेडिंग करण्याचे ऑनलाईन प्रशिक्षण देण्यात आले. विविध कंपनींचा पोर्टफोलिओ पाठवत ते शेअर्स खरेदी केले तर अधिक नफा मिळण्याचं आमिष देण्यात आलं. फिर्यादीसह चार जणांनी सुमारे 29 लाख रुपयांची गुंतवणूक केली. किंमत वाढल्यानंतर शेअर्स विक्री करण्यास सांगण्यात आलं असता संशयितांना आणखीन पैसे भरण्यास सांगितलं. संबंधित कंपनीच्या शेअर्सची माहिती घेतली असता अशा प्रकारचे शेअर्सच नसल्याचं समजलेलं आहे. दरम्यान फिर्यादींना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी सायबर पोलिसात धाव घेतलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.